जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून. गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची अपघातग्रस्त युवकांच्या आरोग्याची विचारपूस, दिलासा आणि दिला धीर. गडचिरोली जिल्ह्यात आरमोरी गडचिरोली महामार्गावर काल गुरुवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातानंतर गंभीर जखमी झालेल्या दोन युवकांना पुढील उपचारासाठी नागपूर येथील किंग्सवे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले होते. गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी हॉस्पिटलमध्ये भेट देऊन या दोन्ही रुग्णांची विचारपूस केली. या भेटीदरम्यान सहपालकमंत्री जयस्वाल यांनी क्षितिज तुळशीदास मेश्राम व आदित्य धनंजय कोहपरे या दोन्ही अपघातग्रस्त युवकाशी थेट संवाद साधत त्यांना मानसिक धीर दिला. तुमच्या प्रकृतीसाठी सर्वतोपरी वैद्यकीय सुविधा पुरवण्यात येईल, शासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभं आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले. किंग्सवेच्या हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करून रुग्णाच्या सध्याच्या प्रकृतीविषयी माहिती घेतली आणि त्यांच्यावर सुरू असलेल्या उपचाराची माहिती जाणून घेतली. त्यांना आवश्यक त्या वैद्यकीय सुविधा पुरवाव्या, असेही सांगितले.
जिथं सकाळी ॲक्सिडेंट झाला ते आणखी चार की डेथ होई ना, तर ते बयान द्यायला घटना पाहणारे लोकच कोण राहिले? हे दोन लोकच आहेत.
नहीं, एक और है, एक छोटा बच गया, इनका दूसरा छोटा थोड़ा पीछे रह गया था तो उसको कुछ नहीं हुआ।
काय सांगितलं, घटना कशी घडली?